सांगा.
हिंदूराव नामदेवराव पिसाळ देशमुख.
गाव कुठलं? श्रीपूर. तालुका?
माळशिरस.
माळशिरस आणि जिल्हा?
सोलापूर.
सोलापूर. बरं, हा जो प्लॉट आता आपल्याला मेजरली दिसतोय हा किती महिन्याचा प्लॉट आहे?
3 महिने.
3 महिने पूर्ण झालेली आहे. म्हणजे हा जो प्लॉट आहे हा तुमच्या हाईटचा आहे आणि 3 महिने पूर्ण झाली. बरं, प्लॉट हा मागं पुढं होता ज्यावेळेस आपली चर्चा झाली, तर त्यानंतर तुम्ही तिरुपती ॲग्रोचे काही प्रोडक्ट वापरले, त्यामध्ये प्लांटेक्स असेल, 18-18 असेल, बेसल प्लस असेल.
होता.
तर मला एक विचारायचं आहे, पहिला स्प्रे आपण टाकला 18-18 प्लस प्लांटेक्स, तर हा टाकल्याच्या नंतर काय बदल दिसला तुम्हाला?
नाही, चांगला रिझल्ट आला. 1 फुटाची वाढ झाली एक स्प्रे केल्या सुरुवात.
स्प्रे केल्याच्या नंतर 1 फुटाची वाढ मेजरली झालेली आहे. बरं, दुसरा स्प्रे टाकला तुम्ही बेसल प्लस, बरं, लेवल म्हणजे नेमकं काय घडलं होतं, म्हणजे मागं पुढं झालं?
पूर्ण लेवल मध्ये झाला. मागं पुढे झालेलं होतं.
बरं.
एक लेवल मध्ये आला.
ओके, हा जो प्लॉट दिसतोय आपल्याला पूर्णपणे एक लेवलमध्ये दिसतोय, हा कशामुळे झाला असेल? कुठला स्प्रे?
हे आपले स्प्रे केल्यापासून.
बरं, कुठला कुठला? 18-18, प्लांटेक्स.
18-18. हा.
आणि त्यानंतर बेसल प्लस.
बेसल.
ओके, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल या प्रोडक्ट विषयी?
चांगला रिझल्ट आहे याचा.
बरं, तुम्ही दाखवू शकता पानाची हाईट, पान वगैरे.
हो.
ओके.
पानाची रुंदी वाढली आणि पोगीची वाढ झाली.
येस. पोग्याची वाढ झाली. ओके, म्हणजे रिझल्ट अतिशय खूप चांगला आलेला आहे.
खूप चांगला आलेला.
परत त्यानंतर तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
9921500782.
Okay, thank you.
Thank you.